सध्या सोशल मीडियावर गुलाबी साडी या गाण्याचं ट्रेंड सुरू आहे. नेटकऱ्यांसोबतच अनेक कलाकार सुद्धा या गाण्यावर थिरकतायत. इतकंच नाही तर चक्क धकधक गर्ल माधुरी दीक्षितने सुद्धा या गाण्यावर रील केलंय. पण सध्या चर्चा होतीये ती कॉमेडी किंग जॉनी लिव्हर यांच्या रीलची. जॉनी लिव्हर यांनी दोन्ही मुलांसोबत गुलाबी साडी या गाण्यावर आगळा वेगळा डान्स केलाय. जॉनी लिव्हर म्हटलं की प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर आपोआपच हसू येतं. गुलाबी साडी हे ट्रेंड सुद्धा जॉनी यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये केलंय. पण यावेळी त्यांच्या मुलांनी सुद्धा साथ दिलीय. त्यांची मुलगी जेमी आणि मुलगा जेसी यांच्यासोबत त्यांनी हे रील केलंय. पाहूया त्यांचा हा आगळा वेगळा ट्रेंड. जॉनी यांचा त्यांच्या मुलांसोबत एक स्पेशल बॉन्ड आहे. तोच बॉन्ड या रीलमध्येही पाहायला मिळतोय. Rajshri Marathi शोबसच्या स्टार किड्सच्या शोमध्ये सुद्धा जॉनी आणि जेसी यांचा बॉन्ड दिसून आला होता. तुम्हाला गुलाबी साडी या ट्रेंडिंग गाण्यावरचं लिव्हर कुटुंबाचं हे रील कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.